नमस्कार मित्रांनो, पोल्ट्री नॉलेज या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी आलो आहे अंधारी या गावामध्ये. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत की ब्रॉयलर पक्ष्यांचा फार्म आहे. मित्रांनो, सकाळचे वाजलेत 11. सध्या पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. मध्यंतरी 8 ते 10 दिवस पाऊस नव्हता या भागामध्ये. अचानक 8 दिवसापासून बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने पाऊस येतो आहे. तर त्यामुळे काय आलं, वातावरणामध्ये थंडावा निर्माण झाला आणि फार्ममध्ये पक्ष्यांची मुवमेंट बघू शकतात की अक्षरशः पक्षी जो आहे एका कडेला बसलेला आहे. म्हणजे ज्या ठिकाणी कर्टन आहे, कर्टनच्या साईडनं पक्ष्यांची गर्दी तुम्हाला जास्त बघायला मिळते. हे कशामुळे होतं मित्रांनो, की पक्ष्यांना डायरेक्टली जी बाहेरची थंड हवा आहे ती थंड हवा आतमध्ये येते आणि पक्ष्यांना जे काही रिक्वायर्ड टेम्परेचर आहे ते मिळत नाही आहे. अशा पद्धतीचा पडदा कोणी जर ठेवत असेल आपल्या फार्मला तर एकदम चुकीचं आहे मित्रांनो. याच्यामुळे काय होतं आहे की बाहेरील जी थंड हवा आहे ती डायरेक्टली आतमध्ये येते. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, ज्या ठिकाणी पडदा खाली आहे तिथनं हवा जी आतमध्ये येते तर त्या पडद्याच्या समोर अजिबात पक्ष्यांची गर्दी म्हणा किंवा पक्षी दिसणार नाही आहे. खाद्याची पाण्याची भांडी जी आहे ती तुम्हाला इथे मोकळं दिसतंय. म्हणजे काय की डायरेक्टली पक्ष्याला हवा देता कामा नये, म्हणजे हवा लागायलाच नको आहे. त्यासाठी काय करायचं आहे, हा जो पडदा आहे वरच्या साईडनं पडदा खोलायचा आणि वरच्या साईडनं खाली घ्यायचा. म्हणजे खालची जी बाजू आहे आपली, जी कोब्याची बाजू आहे, जी प्लेंथ आहे, तिथनं साधारणतः 2 ते 2.5-3 फुटापर्यंत पडदा जर ठेवला तर बाहेर येणारी हवा जी आहे आतमध्ये डायरेक्टली येणार नाही, पक्षावर येणार नाही आणि पक्ष्यांची जी काही मुवमेंट आहे ती व्यवस्थित पूर्ण ॲव्हरेज पक्षी फार्ममध्ये बसलेला आपल्याला दिसेल. यामुळे काय होईल, पक्ष्यांना सर्दी होणार नाही, म्हणजे आजारी पडणार नाही. तर नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही शेडमधील पडद्याची उघडझाप करायला पाहिजे किंवा पडद्याची ठेवण अशी ठेवायला पाहिजे, यामुळे तुमचा पक्षी व्यवस्थित राहील, निरोगी राहील. आणि खाद्याची आणि पाण्याची भांडे बघू शकता की याच्यामध्ये 5 लाईनी तुम्हाला दिसत आहेत फार्ममध्ये. आता जे समोर जागा मोकळी जे दिसते तिथं पक्षीच बसलेला नाही का, तर या फार्ममध्ये पडदा त्या पद्धतीने ठेवलेला नाही आहे, कारण सकाळची वेळ आहे आणि वातावरणामध्ये गारवा आहे. तर feeder drinker feeder drinker feeder drinker अशी अलाइनमेंट केलेली आहे. एक पाण्याचं भांडा, एक खाद्याचं भांडा, परत पाण्याचं भांडा, त्या दिशेला गेलं तर खाद्याचं भांडा, ह्या दिशेला खाद्याचं आणि परत पाण्याचं. तर अशा पद्धतीने 5 लाईन केलेल्या आहेत. 30 फुटाची रुंदी आहे शेडला. यामुळे मित्रांनो नक्कीच फायदा होतो, पक्ष्यांचा परफॉर्मन्स चांगला येतो, पक्षी feed intake water intake properly घेतो, त्याला जागेवरती डावीकडे गेलं तर पाणी मिळेल, उजवीकडे गेलं तर त्याला खाद्य मिळेल. म्हणजे असं चारही अँगलने चारही बाजूने त्याला जवळच, म्हणजे पक्षाची एक्झरसाईज किंवा मुवमेंट जी आहे ती कमी राहील आणि जो काही FCR आहे FCR चांगला मिळेल, खाल्लेलं खाद्य जे आहे ते वजनामध्ये कन्वर्ट व्हायला मदत होते.
आणि विकनेस होणार नाही, विकनेसची मॉर्टॅलिटी होणार नाही, कारण त्याला आहार जो आहे त्याला प्रॉपर मिळेल. याच्यामध्ये एकच काळजी घ्यायची आहे की पाणी जे काय पाण्याची भांडी आहे ते पाण्याची भांडी स्वच्छ नेहमी ठेवायला हवी. जे काही पाणी शुद्धीकरण आपण टाकतोय पाण्यामध्ये ते सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेला भांडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दिवसभरामध्ये पडलेली जी काही विष्ठा, तूस, घाण असते ती स्वच्छ होऊन जाते आणि स्वच्छ पाणी पक्षाला मिळतं. त्याचबरोबर जास्त कडेला पक्षी गर्दी करून बसतो, त्यामुळे काय होतं, कडेचं जे लिटर आहे, जे तूस आहे ते अशा पद्धतीने एकदम चिकटून जातं, ओलं होऊन जातं. ते ओलं झालेलं तूस पण आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे किंवा शेडच्या दुसऱ्या बाजूला टाकायचं आहे. ते सुकल्यानंतर परत त्याचा वापर करता येईल, कारण तूसही सध्या खूप महाग आहे. तर सकाळ आणि संध्याकाळ दोन वेळेला रॅकिंग करून घ्या. तर अशा पद्धतीने एक छोटासा व्हिडिओ आहे, याच्यापासून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. सांगायचं तात्पर्य एकच आहे मित्रांनो या व्हिडिओमध्ये की फार्म बघा, फार्ममध्ये मी आता शेवटच्या कडेला आलेलो आहे अक्षरशः इकडे. तर पक्षी जो आहे ना, झाडांचा पाला जो आहे हलताना दिसतोय. हवा बघा किती जोराची हवा आहे, है ना, आणि हवा सुटलेली आहे आणि पक्षी बघा आता कसा स्वच्छंद विहार करताना दिसतोय, म्हणजे पळतोय इकडनं तिकडे. फ्रेश हवेचीही गरज आहे, पण अशी नाही की डायरेक्टली पक्ष्यांवरती हवा येईल. त्या हवेच्या स्ट्रोक बसून पक्ष्यांना सर्दी येण्याचे चान्सेस आहेत. म्हणून पडदा नेहमी जसा दिसतोय व्हिडिओमध्ये तुम्हाला या टाईपचा, जर जास्त जोराची हवा असेल, थंड हवा असेल तर खालून साधारणतः 2.5 ते 3 फुटापर्यंत तुम्ही बंद ठेवला तरी पक्ष्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि हा जो काही पडदा आहे या साईडचा, हा पडदा खालना वरती न होता वरून खाली आला पाहिजे, म्हणजे पक्ष्यांना डायरेक्टली हवा येणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं तात्पर्य हेच आहे की पडदा मॅनेजमेंट कसं असायला हवं. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.